कल्याण राष्ट्रीय महामार्गाचे काम मंजूर झाले, मात्र ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याचे काम पूर्ण होऊ शकले नाही. त्यामुळे नेप्ती बायपास चौक ते नेप्ती नाका आणि स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंतचा राष्ट्रीय महामार्ग हा गेल्या 3 वर्षांपासून खड्डेमय झाला असून नागरिकांना पायी चालणेही कठीण झाले आहे. या रस्त्यावर सातत्याने छोटे मोठे अपघात होऊन काही जण जखमी झालेत तर अनेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यातच या खड्डेमय रस्त्यावरून जाताना खड्डे चुकवताना माजी सरपंचाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेने ग्रामस्थ आक्रमक झाले असून गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी ग्रामस्थांसह जिल्हाधिकारी यांची भेट घेत 8 दिवसात या रस्त्यावरील खड्डे बुजवावे, अन्यथा स्टेट बँक चौकात 10 फेब्रुवारी रोजी ग्रामस्थ आणि भिंगारमधील नागरिकांच्या वतीने तीव्र रास्ता रोको आंदोलन केले जाईल असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला. स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंत राष्ट्रीय महामार्गातील खड्डे बुजवण्याच्या मागणीसाठी आमदार जगताप आणि ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची भेट घेतली. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता तारडे, कृष्णा बेरड, सुधीर लांडगे, गजानन भांडवलकर, संतोष भालसिंग, अमोल गायकवाड, हनुमंत घोलप, राम बेरड आदींसह शहापूर ग्रामस्थ उपस्थित होते. जिल्हाधिकारी सालीमठ यांनी राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता तारडे यांना बोलावून घेत संबंधित रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावेत असे आदेश दिले आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.